तुम्हाला त्वचेवर खाज सुटतीये, तुमची त्वचा लालसर होतीये, वेळोवेळी सूज किंवा फोड दिसतायत, स्किन कोरडी पडून भिंतीच्या रंगाचे जसे पापुद्रे निघतायत तशी ती निघतीये, त्वचेमध्ये जळजळ होतीये, एवढं सगळं होऊनही तुम्ही फक्त मलमच लावत बसलात. शरीरावर पांढरे डाग दिसतायत, त्यामुळे समाजात मिसळणे कठीण झालंय. त्वचेवर दिसणारे डाग, मुरमामुळे तुमचे मित्र तुमची टिंगल उडवत आहेत, त्यामुळे तुम्ही मानसिक तणावाखात जातात. चार चौघात पूर्ण आत्मविश्वासाने तुम्ही बोलू शकत नाही, तरी तुम्ही त्यावर अजूनही मलमच लावतात. बाजारात मिळणारे शेकडो स्किन केअर प्रॉडक्ट वापरून तुम्ही थकले आहात. हातावर हात ठेवून बसू नका, काहीतरी ठोस डिसिजन घ्या, नाहीतर स्किनचे हे आजार गंभीर स्थितीत गेल्यावर त्वचा खूप सुकून फाटू शकते किंवा पूर्णपणे गळू शकते, ज्यामुळे तीव्र वेदना आणि जळजळ होते. संसर्ग झाल्यास शरीरात सेप्सिस होण्याचा धोका असतो, ज्यामुळे मृत्यू होऊ शकतो. त्वचेवर कायमचे डाग, जखमा किंवा त्वचेचे नुकसान होऊन विकृती निर्माण होऊ शकते. काही प्रकरणात त्वचेच्या कार्यक्षमतेत मोठी हानी होते, त्यामुळे शरीरातले इतर अवयवांवर देखील परिणाम होऊ शकतो. म्हणून मी आता जे सांगणार आहे ते नीट ऐका. नमस्कार, मी डॉक्टर देसाई, नम्मा होमिओपॅथीमध्ये मागील 10 वर्षांपासून कार्यरत आहे. आज मी त्वचेच्या विकारावर बोलायला इथं आलो आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनात एकदा केव्हा ना केव्हा कमी अधिक प्रमाणात त्वचेचा विकार झालेला आहे. त्वचा रोग हे सर्वत्र आढळणारा विकार आहे. खराब आहार, तीव्र सूर्यप्रकाशाचा परिणाम, प्रदूषण आणि स्वच्छतेची कमी काळजी यामुळे त्वचेचे विकार जास्त प्रमाणात आढळतात. या विकाराचे लक्षण आढळल्यास योग्य वैद्यकीय सल्ला घेऊन लवकरात लवकर उपचार करून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी Namma Homeopathy ही प्रगतिशील वैद्यकीय संस्था तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. नम्मा होमिओपॅथीनं रिसर्च करून डेव्हलप केलेला immunogenic miasmatic 6 generation homeopathic formula त्वचेच्या विकारावर प्रभावीपणे काम करतो, कुठल्याही सर्जरीशिवाय आणि कुठल्याही त्रासाशिवाय. होमिओपॅथी ही अशी औषधोपचार पद्धती आहे ज्याला 200 वर्षांचा इतिहास आहे आणि ही होमिओपॅथीची उपचार पद्धती प्रगत करण्यासाठी नम्मा होमिओपॅथीच्या रिसर्च टीमचा सातत्याने प्रयत्न असतोच. बऱ्याचदा आपल्याला जेव्हा आजार होतो तेव्हा त्या आजारावर उपचार केले जातात, पण होमिओपॅथीमध्ये आजाराचे कारण शोधून त्या कारणावर उपचार केले जातात. आजाराचं कारणच नसेल तर आजार कसा होईल? त्यामुळे होमिओपॅथी औषधोपचार घेतल्यानंतर आजार मुळापासून नष्ट होतो आणि तो आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता फार कमी असते.
Namma Homeopathy मागील 25 वर्षापासून होमिओपॅथी क्षेत्रात उल्लेखनीय काम करताना दिसत आहे. Namma Homeopathy मधील 350हून अधिक अनुभवी डॉक्टर्स होमिओपॅथी औषधामध्ये विविध प्रकारचे संशोधन करून अधिक प्रभावी औषधे शोधून कमी त्रासात आणि आपली जीवनशैली न बदलता कमीत कमी पथ्य पाळून रोग्यांना कशा बरं करता याकडे लक्ष देते. Namma Homeopathy भारतात 30हून अधिक शहरामध्ये आपली सेवा देत आहे.
आमचे प्रत्येक ब्रांचमध्ये होमिओपॅथी क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांना त्यांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी प्रयत्नशील असते. मिड डे न्यूजपेपर हेल्थ क्षेत्रावर भारतातील सर्वे करते आणि हेल्थ केअर ऑर्गनायझेशनला त्याची ट्रीटमेंट क्वालिटी आणि सर्व्हिस बघून रँकिंग देते. तर ये सर्वेमध्ये मिड डे न्यूजपेपरने नम्मा होमिओपॅथीची 2024 मधील भारतातील नंबर 1 ची हेल्थ केअर ऑर्गनायझेशन म्हणून निवड केली आहे.
नम्मा होमिओपॅथीनं रिसर्च करून त्वचा विकारांवर एक उपचार पद्धती तयार केली आहे, ज्यामुळे कित्येक रुग्ण पूर्णपणे बरे झालेत, कोणतीही शस्त्रक्रिया न करता आणि कोणतेही कठोर पथ्य न पाळता. तर आधी आपण जाणून घेऊया की हा त्वचा विकार नक्की काय आहे. या विकाराला जाणून घेण्यासाठी अगोदर आपली त्वचा काय आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. त्वचा ही साधारणपणे मऊ, लवचिक आणि बाहेरील ऊतींचा, म्हणजे ज्याला आपण टिश्यू म्हणतो, त्याचा थर असते. आपल्या त्वचेचं पहिलं काम आहे संरक्षण. त्वचा शरीराच्या आतील अवयवांना बाह्य वातावरणापासून संरक्षण देते. जीवाणू, विषाणू, रसायनं आणि सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट वेव्ह पासून संरक्षण करते. तसेच आपल्या शरीरातील तापमान नियंत्रणाचे काम त्वचेच्या घाम ग्रंथी करतात. त्या शरीराच्या तापमानामध्ये संतुलन राखण्याचा मदत करतात. घामाच्या माध्यमातून आपल्या शरीरातील उष्णता बाहेर टाकली जाते. तसंच काही अपायकारक पदार्थ सुद्धा बाहेर टाकले जातात. त्वचेला संपर्क भावना असतात, म्हणजे त्वचेतील मज्जातंतू शरीराला स्पर्श, तापमान, वेदना आणि दाब यांचा अनुभव देतात. तसंच त्वचा पाण्याचे संतुलन राखून शरीरातला ओलावा नियंत्रण करते. सूर्यप्रकाशात येताना व्हिटॅमिन डी तयार करण्याचे काम त्वचेचे असते, जे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतं. त्वचा हे स्टोरेज हाऊस म्हणून काम करतं. त्वचा चरबी आणि पाणी साठवतं, जे आपत्कालीन ऊर्जेचा स्रोत असतात. त्यामुळे त्वचा हा आपल्या शरीराचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. पण या त्वचेमध्ये जेव्हा काही विकार होतात तेव्हा ती काही लक्षणं दाखवते, जसं की खाज येणं, त्वचेवर वारंवार खाज सुटणं हे एक प्रमुख लक्षण असू शकतं. विशेषतः ॲलर्जी किंवा एक्झिमा सारख्या विकारांमध्ये हे होतं. दुसरं लक्षण म्हणजे लालसरपणा. त्वचेला लालसरपणा होणं, विशेषतः सूज असलेल्या भागात लालसरपणा येतो. बऱ्याचदा त्वचेवर फोड येतात, ते पाण्याने भरलेले असतात, ते जळजळ निर्माण करतात. डाग येणं हे त्वचा विकाराचं लक्षण आहे. पांढरे, काळे किंवा लालसर डाग त्वचेवर तयार होणं, जसे की सोरायसिस किंवा व्हिटिलिगोमध्ये होणं हे आपण बघतो. काही केसमध्ये त्वचेला पुरळ येतं, जे सामान्यतः ॲलर्जी, संसर्ग किंवा त्वचेच्या इतर आजारांमुळे होतात. त्वचा कोरडी पडते, तिचे पापुद्रे निघतात. इन्फेक्शन झालं की त्वचेवर सूज येते. ही अशी काही लक्षणं त्वचेच्या विकारांमध्ये दिसून येतात. अशी लक्षणं दिसून आल्यास तुम्ही लवकरात लवकर नम्मा होमिओपॅथीच्या ब्रांचला व्हिजिट करून आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही उपचार सुरू केले पाहिजे. आम्ही डेव्हलप केलेल्या immunogenic miasmatic 6 generation homeopathic formula तुम्हाला त्वचा विकारातून बाहेर काढण्यासाठी उपयोगी ठरेल. त्यासाठी आम्हाला एकदा अवश्य भेट द्या.
आपल्याला एक कॉल येतोय.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
माझं नाव वर्षा आहे. आजकाल माझ्या हातावरती हलके पांढरे डाग दिसत आहेत. ते कोणत्या कारणाने दिसू शकतात?
सहसा त्वचेतले मेलेनिन हा घटक कमी झाल्यामुळे आपल्याला त्वचेचा रंग पांढरा पडायला लागतो. तुम्हाला काही इजा वगैरे झाली होती का?
नाही.
म्हणजे हा ल्युकोडर्मा नाही. बरं, तुम्हाला हे डाग कधीपासून दिसत आहेत?
सर, साधारणतः 15 ते 20 दिवस झाले.
मग या 15 दिवसात तुम्ही काय उपचार केले?
काहीच नाही.
असं का?
नाही, कधी दुखत नाही ना, आणि त्याचा कोणता त्रास नाही, म्हणून इतकं लक्ष नाही दिलं.
असं करू नका. आपल्या शरीरात काहीतरी बदल झाला म्हणजे काहीतरी विकार झाला असेल ना. तुम्ही असं दुर्लक्ष करू नका. लगेच नम्मा होमिओपॅथीमध्ये जा आणि लगेच उपचार सुरू करा. 10-15 दिवस झाले म्हणजे अजून तुमचा आजार सिव्हिअर कंडिशनला पोहोचलेला नाही, नाहीतर तुम्ही विटिलिगोच्या विळख्यात सापडू शकता.
ठीक आहे सर, मी लगेच नम्मा होमिओपॅथीला व्हिजिट करीन. Thank you.
धन्यवाद मॅडम. बघा, विटिलिगो म्हणजे कोड आणि ल्युकोडर्मा यात सारखी लक्षणं दिसू शकतात, पण याची कारणं वेगवेगळी आहेत. ल्युकोडर्मा हा बाह्य कारणांमुळे होतो, तर कोड हा एक प्रतिकार यंत्रणेच्या बिघाडामुळे होणारा आजार आहे, म्हणजे ऑटो इम्युन आजार आहे. म्हणून तुम्हाला पांढरे डाग दिसत असतील तर तो नेमका कोड आहे का ल्युकोडर्मा आहे हे फाइंड आउट करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही नम्मा होमिओपॅथीला व्हिजिट करणं आवश्यक आहे. बघा, स्किन डिसऑर्डरची इन जनरल अनेक कारणं असू शकतात. त्यातला ॲलर्जी हे एक कारण असू शकतं. काही पदार्थ, खाद्यपदार्थ किंवा सौंदर्य प्रसाधनं वापरल्याने ॲलर्जी होऊन त्वचेला पुरळ, लालसरपणा किंवा खाज येऊ शकते. संक्रमण सुद्धा एक कारण असू शकतं, ज्यात बॅक्टेरिया, व्हायरस, बुरशी किंवा परजीवी यांच्यामुळे त्वचेवर संसर्ग होऊन विविध आजार होऊ शकतात, जसं की फोड किंवा फंगल इन्फेक्शन. तसेच अनुवंशिकतेमुळे सुद्धा काही त्वचेचे आजार होऊ शकतात, जसं की सोरायसिस किंवा एक्झिमा, कोड किंवा ल्युकोडर्मा, जे कुटुंबातल्या सदस्यांमध्ये आढळू शकतात. हार्मोन्स मधील बदल हे स्किन डिसऑर्डरचं एक महत्वाचं कारण असू शकतं. हार्मोनल असंतुलनामुळे विशेषतः किशोरवयीन मुलांमध्ये किंवा गरोदरपणात त्वचेसंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, जसे की पिंपल्स, काखेत मानेत डिस्कलरेशन होऊन स्किन काळी पडते, अर्टिकेरिया म्हणजेच सामान्य भाषेत ज्याला आपण शीतपित्त म्हणतो, यात रेड रॅशेस येतात. सूर्यप्रकाशाच्या प्रभावामुळे स्किन डिसऑर्डर होतात. अतिशय सूर्यप्रकाशात राहिल्याने त्वचेला नुकसान होऊन सनबर्न, हायपर पिगमेंटेशन किंवा त्वचेचा कर्करोग होण्याचा धोका असतो. आपण बघतो आजकाल वर्कलोड इतकं झालं ना की सतत तणावच असतो, त्यामुळे सुद्धा त्वचा विकार होऊ शकतात. आणि आपली अयोग्य आहार आणि जीवनशैली यामुळे सुद्धा आपण त्वचा विकाराला आमंत्रण देतो. चुकीचा आहार, अपुऱ्या झोपेचे प्रमाण किंवा व्यायामाचा अभाव त्वचेवर परिणाम करू शकतात. ही विविध कारणं स्किन डिसऑर्डरच्या विकासात महत्वाची भूमिका बजावतात. नम्मा होमिओपॅथीने एक फॉर्म्युला तयार केलाय, immunogenic miasmatic 6 generation homeopathic formula. आपण याला सविस्तर जाणून घेऊयात. तर यातला पहिला शब्द आहे इम्युनोजेनिक. यातील इम्युनो म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती, म्हणजे आपलं मेडिसिन रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यात भर देतं. तसेच जेनिक म्हणजे जेनेटिक्स, म्हणजे तुमच्या शरीरात जे जीन्स आहेत ते फॅमिली जीन्स असतात, त्यात जे रोग आलेले असतात ते तुमच्या आई वडिलांकडून तुमच्याकडे आलेले असतात, त्याला पण आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी इम्युनोजेनिक मेडिसिन आहेत. मायाझमॅटिक म्हणजे तुमचा जो त्रास आहे त्याला आम्ही बघतो की तुम्हाला कशामुळे त्रास होतोय, त्याच्या मुळापर्यंत आम्ही जातो, त्याच्यावर आम्ही तुमच्या शारीरिक आणि मानसिक रचनेनुसार औषध देतो. आणि सिक्स जनरेशन म्हणजे आताची जनरेशन आहे. या जनरेशनमध्ये सांगता येत नाही की कोणाला कोणता त्रास होईल आणि कधी होईल. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना त्रास होत आहे. आजकाल प्रत्येकाला त्यांच्या समस्येवर झटपट उपाय हवा असतो. म्हणूनच आजच्या जगाच्या जीवनशैलीनुसार आमच्याकडे सहाव्या पिढीचं औषध आहे. आधीच्या काळात arthritis, varicose vein, sugar, BP हे आजार लोकांना 50च्या नंतर व्हायचे, पण आता कोणत्याही वयात होतात. कोणत्याही वयोगटात आमची औषधं इफेक्टिव्ह आहेत. आणि होमिओपॅथिक म्हणजे होमिओपॅथी ही एक वैकल्पिक चिकित्सा पद्धती आहे जी सिमिलिया सिमिलिबस क्युरंटूर या मूलभूत तत्वांवर आधारित आहे. म्हणून या फॉर्म्युलाला आम्ही immunogenic miasmatic six generation homeopathic formula असं म्हणतो. त्वचेचे विविध प्रकारचे आजार आहेत, त्यामध्ये या आजारांवर उपचार करण्यासाठी आपल्याला रोगाचा सखोल अभ्यास करणं आवश्यक आहे आणि हेच नम्मा होमिओपॅथीचं वेगळेपण आहे. आपल्याला एक कॉल येतोय.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, माझ्या स्किनवर छोटे छोटे फोड येऊन ते जखमेत बदलतात. खूप विचित्र वाटतं ते. काय उपाय करू मी यावर?
सांगतो. आपलं नाव आणि आपण कुठून बोलतात?
मी स्वाती गोदने, बीडवरून बोलतेय.
स्वातीजी, तुम्हाला जो त्रास होतोय तो इम्पोटिगो आजार असू शकतो. तुम्ही काही उपाय केलेत का यासाठी?
हो, एका क्लिनिकमध्ये उपचार चालू केले होते. मलम वगैरे लावलं की बरं वाटतं. मग मलम बंद झाला की पुन्हा हा त्रास सुरू होतो.
बघा, स्किन ही शरीराचा आरसा असते. कधी कधी शरीरात काही त्रास झाला तर तो तुम्हाला स्किनवर दिसतो. मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला स्किनचाच प्रॉब्लेम आहे. आपण काय करतो की स्किनवर काही दिसायला लागलं की लगेच त्यावर काही ना काही मलमच लावतो किंवा त्या प्रकारचे काही उपचार करतो, पण स्किनवर तो प्रॉब्लेम कशामुळे उद्भवला आहे याच्या मुळापर्यंत आपण जात नाही. जोपर्यंत त्याच्या मुळावर उपचार होणार नाही तोपर्यंत आपली स्किन बरी होणार नाही. आपल्याला तो आजार स्किन मधून बाहेर काढायचा आहे, तो दाबायचा नाहीये. स्टेरॉइड्स, अँटीबायोटिक्स, अँटीफंगल ट्रीटमेंट यामुळे तुम्ही तुमच्या स्किनचा विकार हा दाबता, म्हणजे आजार सप्रेस करता. सप्रेस करणं म्हणजे आजार बरा करणं नव्हे. आजाराला सप्रेस करणं म्हणजे आणखीन कुठल्या तरी आजाराला निमंत्रण देण्यासारखं आहे. म्हणजे सोरायसिस, आपण उदाहरण घेऊयात. सोरायसिस तुम्ही बाह्य उपचाराने सप्रेस करण्याचा प्रयत्न केला तर तो सोरायसिस हा हाडांपर्यंत जातो आणि तुम्हाला सोरायटिक आर्थरायटिस होतो. म्हणून तुम्ही नम्मा होमिओपॅथीचे उपचार एकदा घ्या. आमची ट्रीटमेंट तुमचा आजार मुळापासून बाहेर काढण्यासाठी मदत करते.
पण तुमची होमिओपॅथिकची औषधं आहे, तर काही पथ्य वगैरे पाळावे लागतात का?
काही कठोर पथ्य तुम्हाला पाळावे लागणार नाहीत. आमच्या immunogenic miasmatic 6 generation homeopathic उपचार पद्धतीच्या युनिकनेसमुळे तुमचे फार अल्प पथ्यात उपचार केले जातील.
पण डॉक्टर, बीडमध्ये ब्रांच आहे ना आपली?
आपल्या शहरात आमची ब्रांच नसल्यास ऑनलाईन सल्ला तुम्ही घेऊ शकता. जे रुग्ण वयोवृद्ध आहेत, जे रुग्ण कोणत्याही कारणास्तव आमच्या ब्रांचमध्ये येऊ शकत नाही किंवा ज्यांच्या शहरामध्ये आमची ब्रांच नाही, अशा वेळी तुम्ही आमचं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता. आमची तज्ज्ञ डॉक्टरांची एक टीम ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी नेहमी सज्ज असते. तुम्ही आमच्या या सुविधेचा सुद्धा फायदा घेऊ शकता.
Thank you, thank you. करते मी चालू तुमच्याकडे उपचार.
Thank you madam. मी प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की स्किनच्या विकाराचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक विकार हा वेगवेगळ्या कारणामुळे होतो. सामान्यतः स्किनचे आजार हे अल्प किंवा दीर्घकालीन म्हणजे क्रोनिक असू शकतात. त्यांचे काय काय प्रकार आहेत ते आपण जरा समजून घेऊया. पहिला प्रकार आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन. बॅक्टेरिया त्वचेत शिरल्यामुळे त्वचेवर फोड, पुरळ किंवा सूज येते. योग्य उपचार केल्यास ही स्थिती सामान्यतः काही आठवड्यात बरी होते, पण उपचार न केल्यास गंभीर इन्फेक्शन किंवा रक्त संक्रमणाचा धोका असतो. इम्पेटिगो, सेल्युलायटिस यांच्यासारखे आजार बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होऊ शकतात. दुसरा प्रकार आहे व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन मध्ये पुरळ, फोड किंवा जखमा तयार होऊ शकतात. हे विकार सामान्यतः स्वतः बरे होतात, परंतु काही प्रकरणात व्हायरस शरीरात दीर्घकाळ टिकतो, ज्यामुळे पुन्हा पुन्हा समस्या निर्माण होऊ शकते. जसे की हर्पीस या आजारात होतं. चिकन पॉक्स, मोलुस्कम कॉन्टॅजिओसम हे व्हायरल इन्फेक्शनमुळे होणारे स्किनचे प्रकार आहेत. तिसरा प्रकार आहे फंगल इन्फेक्शन. फंगल इन्फेक्शनमुळे त्वचेमध्ये खाज, पुरळ आणि लालसर डाग तयार होतात. योग्य अँटीफंगल उपचार घेतल्यास हा प्रकार नियंत्रणात येतो. उपचार न घेतल्यास ते दीर्घकालीन समस्या बनू शकतात. ॲथलीट फूट, रिंग वर्म्स, कॅन्डिडायसिस हे फंगल इन्फेक्शनमुळे होणाऱ्या आजारांचे काही उदाहरण आहेत. चौथा प्रकार आहे अनुवंशिक त्वचेचे आजार. या आजारांची प्रगती अनिश्चित असते. हे आपल्या पूर्वजांकडून आलेले विकार आहेत. हे विकार दीर्घकाळ टिकणारे आणि वारंवार होणारे असू शकतात. योग्य औषधोपचार, आहार आणि जीवनशैलीतले बदल याने लक्षणं नियंत्रित करता येतात, पण पूर्णपणे उपचार करणे अवघड असतं. सोरायसिस, विटिलिगो, एक्झिमा यांसारखे आजार हे अनुवंशिक कारणामुळे होऊ शकतात. पाचवा प्रकार आहे ॲलर्जिक रिॲक्शन. यामुळे होणारे त्वचा विकार. ॲलर्जिक प्रतिक्रिया त्वचेवर अचानक खाज, सूज, फोड किंवा पुरळ तयार करतं. ॲलर्जन काढून टाकल्यास ही समस्या कमी होते, परंतु ॲलर्जीमुळे वारंवार असे विकार होऊ शकतात. कॉन्टॅक्ट डर्माटायटिस, हाइव्स यांसारखे आजार पण या प्रकारात मोडतात. नंतर ऑटोइम्युन डिसऑर्डर हा एक वेगळ्या प्रकारच्या त्वचेच्या विकारांमध्ये बघायला मिळतो. ऑटोइम्युन विकारांमध्ये शरीराची रोगप्रतिकार शक्ती स्वतःच्या त्वचेशी लढते, ज्यामुळे सूज, जखमा किंवा रंगात बदल होतो. हे विकार गंभीर असू शकतात.
आणि वेळेत उपचार न केल्यास त्वचा आणि इतर अवयवांवरही परिणाम करू शकतात, जसे की SLE, scleroderma हे आजार ऑटोइम्युन डिसऑर्डर आहेत. कर्करोगजन्य त्वचेच्या आजाराचे सुद्धा प्रकार आपल्याला बघायला मिळतात. त्वचेवर गाठ, जखम किंवा काळे डाग तयार होतात जे बरे होत नाहीत. त्वचेचा कर्करोग पटकन प्रगती करतो आणि शरीराच्या इतर भागांवर पसरू शकतो. योग्य वेळी निदान आणि उपचार करणं अत्यंत महत्वाचं आहे. Melanoma, squamous cell carcinoma, basal cell carcinoma हे काही कर्करोगजन्य त्वचेच्या आजाराचे प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात. आणि त्वचेच्या आजाराचा शेवटचा प्रकार आहे क्रॉनिक डिसऑर्डर्स. हे विकार दीर्घकाळ चालणारे असतात आणि पुन्हा पुन्हा होऊ शकतात. त्यासाठी नियमित उपचार आणि त्वचेची काळजी घेणं आवश्यक असतं. जीवनशैलीत बदल करून लक्षणे नियंत्रित ठेवता येतात. यात ॲक्ने म्हणजे मुरुम किंवा रोझेसिया सारखे विकार येतात. सर्व स्किन आजारांची डेव्हलपमेंट ही तो कसा उद्भवला या कारणांवर अवलंबून असतं. वेळेत निदान, योग्य उपचार आणि नियमित त्वचेची काळजी घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तसंच सनस्क्रीन वापरणं, ॲलर्जन्स पासून दूर राहणं आणि नियमित स्वच्छता ठेवणं हे स्किन डिसऑर्डर टाळण्यासाठी उपयुक्त असतं. आणि आमच्या immunogenic miasmatic 6 generation homeopathic उपचार पद्धतीचा वापर केल्यास या आजारांमध्ये नक्की फायदा होतो. आपल्याला परत एक कॉल येतोय, बघूयात.
नमस्कार सर, मी धर्मराज आठवले बोलतोय.
नमस्कार, बोला.
सर, मला त्वचेवर लालसर जाड चटके तयार होतात, त्यावर पांढरी टिक्की, असं म्हणा की चांदीच्या रंगाचे खवले असतात. या चटक्यावर खूप खाज सुटते आणि काही वेळा जळजळ सारखं वाटतं सर.
तुमचं वय काय आहे?
68 वर्ष सर.
धर्मराजजी, ही लक्षणं सोरायसिसची असू शकतात. सोरायसिस हा एक दीर्घकालीन ऑटोइम्युन त्वचा विकार आहे की ज्यामुळे त्वचेच्या पेशींची वाढ सामान्यपेक्षा जास्त वेगाने होते. त्यामुळे त्वचेवर लालसर, जाड, खडबडीत पट्टे तयार होतात, ज्यावर पांढरं किंवा चांदीसारखे पापुद्रे असतात. हा आजार कोणत्याही वयोगटात होऊ शकतो, परंतु तो विशेषतः प्रौढांमध्ये अधिक सामान्य आहे. तुमच्या वयाच्या लोकांमध्ये हा सामान्य आहे. तुम्ही आमच्या ब्रांचला व्हिजिट करा आणि तुमच्या आजाराचं योग्य निदान करून घ्या.
हो, येस सर.
धन्यवाद. सोरायसिसमध्ये शरीराच्या प्रतिकारशक्तीचे कार्य बिघडतं, ज्यामुळे त्वचेच्या पेशींची वाढ ही अनियंत्रित होते, म्हणून याला ऑटोइम्युन त्वचा विकार म्हणतात. तसंच हा अनुवंशिकतेमुळे सुद्धा होतो. कुटुंबात सोरायसिस असलेल्या व्यक्तींच्या मुलांना याचा धोका अधिक असतो. संक्रमण, तणाव, त्वचेला लागलेली इजा, काही औषधं किंवा हवामानातला बदल हे आजाराला निमंत्रण देऊ शकतात. या सोरायसिसचे प्रामुख्याने 5 प्रकार आपल्याला बघायला मिळतात. त्यातला पहिला प्रकार आहे जो सर्वसामान्य प्रकार आहे, तो आहे प्लाक सोरायसिस. यामध्ये त्वचेवर लालसर पट्ट दिसतात, ज्यावर पांढरे पापुद्रे असतात. दुसरा आहे गुटेट सोरायसिस, यात लहान लहान डाग शरीरावर दिसतात. हे विशेषतः मुलांमध्ये संक्रमणानंतर होऊ शकतात. तिसरा आहे इन्व्हर्स सोरायसिस. हा त्वचेच्या बारीक भागात जसं की बगल, सांधे या भागात होतो. हे भाग लाल चकचकीत दिसतात. त्यानंतर एक गंभीर प्रकारचा पोस्चरल सोरायसिस, यात हा पांढऱ्या फोडांसह त्वचा लालसर होते. आणखीन एक प्रकार म्हणजे एरिथ्रोडर्मिक सोरायसिस, यात त्वचेवर सूज येऊन ती लाल होते. हा सुद्धा एक गंभीर प्रकारचा सोरायसिस असतो आणि त्वचेचे मोठे नुकसान करू शकतो. शरीरावर लालसर किंवा चांदीसारखी पापुद्रे असलेले पट्टे येऊ लागले तर ते सोरायसिसचे लक्षणं असू शकतात. तसंच त्वचेवर खाज सुटणं किंवा जळजळ होणं, त्वचा कोरडी आणि फुटलेली असणं हे सुद्धा सोरायसिसचं लक्षण असू शकतं. जेव्हा सोरायसिस झाल्यावर आपले सांधे दुखतात किंवा सुजतात तेव्हा सोरायटिक आर्थरायटिसचा धोका वाढतो. सोरायसिस असलेल्या व्यक्तींना सांधेदुखीचा आणि मानसिक आरोग्य समस्यांचा धोका अधिक असतो. म्हणून सोरायसिसचे उपचार वेळेत घेतलेलं बरं. तुम्हाला सोरायसिसची लक्षणं दिसत असल्यास नम्मा होमिओपॅथीला अवश्य भेट द्या. आमची immunogenic miasmatic 6 generation homeopathic उपचार पद्धती सोरायसिसवर प्रभावीपणे काम करते. बघूयात पुढचे कॉलर काय म्हणतात.
हॅलो, नमस्कार सर, सारंग पाठक बोलतोय.
नमस्कार, बोला.
हो सर, हो सर. मी एका CFR मध्ये काम करतो सर. तिथे माझ्या ओळखीच्या व्यक्तीला त्वचेमध्ये अचानक अशी सूज आणि पुरळ आली. हो, त्याची कंडिशन बघून मला असं खूप अस्वस्थ झालं सर. तर माझ्यावर पण अशी वेळ नको यायला, म्हणून मी त्वचेच्या आजाराबद्दल काय काय काळजी घेतली पाहिजे सर, तर काय सल्ला द्याल सर तुम्ही?
सारंगजी, ही वेळ तुमच्यावरच काय कोणावरच येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. स्किनच्या आजारांबद्दल योग्य काळजी घेण्याच्या काही महत्वाच्या बाबी आहेत, जसं की स्वच्छता राखणं. त्वचेला स्वच्छ ठेवणं महत्वाचं आहे. रोज नियमितपणे कोमट पाण्याने आंघोळ करावी. जास्त घाम येणाऱ्या भागांना विशेष स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं. मॉइश्चरायझर वापरणं. त्वचा कोरडी होऊ नये म्हणून नियमित मॉइश्चरायझर वापरा. विशेषतः आंघोळीनंतर त्वचेला मॉइश्चरायझर लावणं आवश्यक आहे. सूर्यप्रकाशापासून संरक्षण करा. सूर्याच्या तीव्र किरणांपासून त्वचा सुरक्षित ठेवण्यासाठी सनस्क्रीन वापरणं आवश्यक आहे. उन्हात जास्त वेळ घालवण्याचे टाळा, विशेषतः सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत. आरोग्यदायी आहार घ्या. त्वचेच्या आरोग्यासाठी संतुलित आहार घ्या, ज्यात फळं, भाज्या आणि पुरेशी पाणी पिण्याची सवय असावी. तुम्ही बऱ्याच वेळा आपल्या बॉलिवूडच्या ज्या अभिनेत्री आहेत त्यांना असं म्हणताना बघितलं असेल की मी माझं सौंदर्य राखण्यासाठी भरपूर पाणी पितं. पुरेसे पाणी पिणं त्वचेला चमकदार, मऊ आणि तरतरीत ठेवायला मदत करतं. त्वचेतील हायड्रेशन कमी झाल्यास त्वचा कोरडी, निर्जीव आणि सुरकुतलेली दिसू शकते. व्हिटॅमिन सी, ई आणि अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ त्वचेसाठी फायदेशीर असतात. जास्त रासायनिक उत्पादनांचा वापर टाळला पाहिजे. त्वचेसाठी मृदू आणि नैसर्गिक उत्पादनं वापरणं उत्तम आहे. काही विशिष्ट कॉस्मेटिक्स किंवा साबणांमध्ये असलेल्या केमिकलमुळे त्वचेला नुकसान होऊ शकतं. धूम्रपान आणि अल्कोहोल टाळा. धूम्रपान आणि अल्कोहोलमुळे त्वचेमध्ये वृद्धत्वाच्या खुणा लवकर दिसतात आणि त्वचेच्या आजारांचा धोका वाढतो. योग्य कपडे वापरा. जास्त घट्ट कपडे घालणं टाळावं आणि हवेशीर कपडे वापरावेत, जेणेकरून त्वचेची हवा खेळती राहील. सिंथेटिक किंवा गुळगुळीत कपड्यांमुळे त्वचेच्या आजारांचा धोका वाढू शकतो. तसंच तणावामुळे त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. योग, ध्यान किंवा नियमित व्यायामाने तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा आणि त्वचेवर कोणताही त्रास होत असल्यास त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कोणतेही औषध किंवा क्रीम स्वतः वापरण्याआधी डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा आहे आणि आमच्यासोबत जुळण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
Namma Homeopathy आरोग्य संजीवनी.